तोच जीव पुढे जातो, तोच जीव खऱ्या अर्थानं बहीण होतो, तोच जीव पुढे जातो, तोच जीव खऱ्या अर्थानं एक तारुण्य अवस्थेत येतो, तोच जीव पुढे जातो आणि खऱ्या अर्थानं वधू म्हणून पुढे जातो, तोच जीव पुढे जाऊन खऱ्या अर्थानं आई म्हणून प्रतिपादन करतो, तोच जीव पुढे जातो, मग मावशी होतो, आत्या होतो, खऱ्या अर्थानं काकी होतो, आजी होतो. एकाच असणाऱ्या जीवाला किती उपाध्या मिळाल्या. बरं त्यांचं सांगितलं असं नाही, आपला सुद्धा हा लहान मूल पहा, मुलाचं तारुण्य पहा, बाळ पहा, बाल्यावस्थेतनं तारुण्य पहा, तारुण्यातनं वर पहा, वरातनं खऱ्या अर्थानं त्याची संक्रमण अवस्था पहा, तो पुरुष पहा, पुरुषाची संपन्न अवस्था पहा, तो बापही आहे, मुलगाही आहे, भाऊही आहे, खऱ्या अर्थानं आजाही आहे, पणजाही आहे आणि खऱ्या अर्थानं सगळे आहेत. पण एक गोष्ट बोलू का, आजा असू द्या, पणजा असू द्या, नातू असू द्या, सगळ्याला जावं.
आजा मेला पंजा मेला, आजा मेला पंजा मेला, बाप कसे गेला, आजा मेला पंजा मेला.